नमस्कार. आपल्या मुलाने मोठेपणी स्वावलंबी व्हावं, आपल्या पायावर उभं राहावं, नाव कमवावं असं प्रत्येक पालकाला वाटत असतं आणि त्यात गैर असं काहीच नाही. पण मी असं म्हणते की मुलांनी स्वावलंबी व्हावं तर त्याची सुरुवात आपल्याला त्याच्या बालपणापासून करायला हवी. कारण एकदम मूल मोठे झाल्यानंतर स्वतःच्या अंथरुणाची घडी करून ठेवणं, स्वतःचे कपडे आवरणं, स्वतःची बॅग जागेवर ठेवणं, जेवलेल्या प्लेट्स आपल्याबरोबर सिंकमध्ये नेऊन ठेवणं, या खरं तर अगदी माफक अपेक्षा असतात. पण अचानकपणे मोठेपणी मूल हे सगळं करेलच अशी काही खात्री नाही. आपण पालक या नात्याने लहानपणापासूनच मुलाला स्वावलंबनाची सवय नक्की लावू शकतो. अगदी छोटी छोटीशी कामं जी त्यांच्या वयाला पेलतील, झेपतील, त्यांना सहज करता येतील, त्यांना आनंद वाटेल अशी कामं आपण त्याच्यावरती सोपवूया. कोणकोणती कामं करता येतील, जसं की पुस्तकं नीट लावून ठेवणं, स्वतःची खेळणी आवरून ठेवणं, स्वतःची बॅग जागेवर ठेवणं, शूज ठेवणं, कपडे ठेवणं. आता तुम्ही असं म्हणाल की आम्ही हे सगळं करत नाही का? आम्ही हे सगळं करतोय, पण बऱ्याच वेळेला असं होतं की मुलांना वेळ लागतो किंवा ते नीट काम करत नाहीत, मग आपला संयम सुटतो आणि आपणच ते काम त्यांच्यासाठी करायचा नेहमी अट्टाहास करत असतो. तो अट्टाहास थोडा आपण टाळूया. त्यांनी नीट घडी नाही केली, त्यांनी नीट नाही आवरलं तरी हरकत नाही, पण त्यांना ही आपली जबाबदारी आहे ह्याची जाणीव जेव्हा तुम्ही त्यांच्यावरती विश्वास दाखवाल त्यावेळेला त्यांना नक्की कळेल की आपल्याला हे काम करायचं आहे. ते चुकत माकत करतील, जरासं चुकू देत, काय हरकत नाही. कारण मुलं मुळामध्ये शिकतातच कशी, तर जेव्हा ती काम करतात तेव्हा पहिली गोष्ट असते ते प्रयत्न करतात. दुसरी गोष्ट, काम करताना कदाचित ते चुकतात, पण ते चुकता चुकता शिकतात, पुन्हा प्रयत्न करतात आणि मग ते चांगल्या पद्धतीने काम करतात. आपल्याला मुलांना काम करण्याची जबाबदारी त्यांनी घेण्याची, ती जबाबदारी पूर्ण करण्याची संधी द्यायला हवी. आणि ही संधी दिली तर आपण पालक या नात्याने अतिशय महत्त्वाचं, अतिशय अनमोल असं गिफ्ट आपण त्यांना देतो, तो म्हणजे आत्मविश्वास. आपण हे करू शकतो हा विश्वास हळूहळू मुलाच्या मनात निर्माण झाला की त्याला एक प्रकारे त्याची सेल्फ एस्टीम वाढते, त्याला त्याची जबाबदारी कळते आणि तो ऑर्गनाईज व्हायला लागतो. वस्तू कशा ठेवल्या पाहिजेत, कामं कशी केली पाहिजेत, आपल्यावर काय जबाबदारी आहे, हे ऑर्गनाईज होणं, हा आत्मविश्वास वाढणं, ही जबाबदारी पेलणं, या गोष्टींची जाणीव आपल्याला लहानपणापासून मुलांना द्यायला हवी. म्हणजे काय होईल, तर मोठं झाल्यानंतर तुमचं मूल जर बाहेर शिकायला गेलं, कुठे हॉस्टेलमध्ये राहिलं किंवा कुठल्या दुसऱ्या शहरात राहिलं तरीही स्वतःचं काम ते नीट करू शकेल.
ह्यामध्ये काही मोठेपणा नाही की माझ्या मुलाला साधा कुकर लावता येत नाही किंवा माझ्या मुलाला साधं चहा करता येत नाही. ही गोष्ट ही फारशी भूषणावह नाही. थोडंसं कठोर व्हा, थोडासा संयम ठेवा, थोडं धडपडू देत त्यांना, थोडासा प्रयत्न करू देत, एक्सप्लोअर करू देत, चुका होऊ देत आणि मग शिकू देत. बघा, ते स्वतःची जबाबदारी नक्की पेलतील आणि मग पुढे लग्न झाल्यानंतर त्यांच्या पत्नीने असं म्हणायला नको किंवा पतीनेही असं म्हणायला नको की तुमच्या मुलीला हे येत नाही, तुमच्या मुलाला हे येत नाही. कारण पालक या नात्याने तुम्हाला असं नक्की वाटतं की इतरांचं करणं तर फार दूरची गोष्ट आहे, पण किमान स्वतःचं करणं, स्वतःची जबाबदारी मुलांना नक्की घेऊ द्या आणि स्वावलंबी बनण्यासाठी त्यांच्या मोठं होण्याची वाट बघू नका. लहानपणापासून हळूहळू हळू थोडी थोडी संधी देऊयात, विश्वास ठेवूयात आणि आत्मविश्वास वाढवूयात. धन्यवाद.